कलेतून समाजकारण आणि समाजकारणातून राजकारणाची कला अवगत केलेला व्यक्तिमत्व सरपंच संतोष कुंभार यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्पेशल रिपोर्ट. समाजात अशी काही माणसं असतात, राजकीय वारसा असताना देखील त्यांची धुरा पुढे सांभाळता येत नाही. सांभाळता आले तरी त्याचं सातत्य टिकवून ठेवणं अवघड होते. मात्र राजकारणाचं कोणतंही वारसा नसताना पूर्वापार चालत आलेल्या कलेपासून समाजकारण आणि समाजकारणातून राजकारणाची कला अवगत केलेला व्यक्ती म्हणजे तडवळ ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष गंगाधर कुंभार. वडील गंगाधर कुंभार यांचा व्यवसाय कुंभारकाम आणि शेती. मातीत पाणी टाकून तुडवून चिखल बनवून त्यातून गाडगं, मडकं, चुली, गणेश मूर्त्यांचं आकार देणारं पारंपरिक व्यवसाय. मात्र संतोष यांनी यातून बरंच काही शिकला आणि संघटनात्मक आकार देण्याचं काम केलं. गावातीलच विविध शाळांमध्ये पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या संतोषनी संघटनात्मक फळी निर्माण करून मोठ्या समुदायाला आपलंसं करून घेतलं. त्यातूनच त्याच्या राजकीय प्रवासास प्रारंभ झाला. त्यांचं आदेशप्रिय स्वभावामुळं पाहता पाहता गावकऱ्यांनी त्या सरपंचपदाची संधी दिली. दिलेल्या संधीचं सोनं करत सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन पाणवठे, धोबीघाट अंतर्गत CC road, सार्वजनिक रस्ते, शाळा खोल्याचं बांधकाम, पाईपलाईन, सामाजिक शांतता आणि सुरक्षितता अशा विविध कामास प्राधान्य देत विविध कामे पूर्णत्वास आणली आहे. गावातील ज्येष्ठांसह सर्व समाज घटकातील तरुणांना एकत्रित घेत कामाचा धडाका सुरू ठेवला आहे. अशा हरहुन्नरी विकासाची तळमळ असलेला उपेक्षितांचा आधारवड, सज्जनांचा कार्यकर्ता सरपंच संतोष कुंभार यांचा 5 जून 1987 हा जन्मदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या पुढील कारकिर्दीस आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक हितचिंतक ग्रामस्थ, तडवळ, तालुका अक्कलकोट. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.